चला चला चला, पळा पळा लवकर, लय वेळ झालाय. Welcome back to my channel. एवढी धावपळ झाली सकाळी सकाळी, 9 वाजलेत बघा. आज आमची पपईची लागण करायची. हो हो हा हा हा. तर चाललोय गडबडीने पूजा करायला, सगळं काम जागेला ठेवून आले. आत्ती पुढे गेलेत माझ्या, लय पळत पळत आल्या. चला हा,
चल चला चला, पहिले झालं, मी हात धुवून.
चला या लवकर हा. चला पूजा करून घ्या म्हणलेत लवकर. हा हा, काय म्हणताय
म्हणलं रोपं म्हणलंच तरी होतं.
ना? हो हो हो.
आणि हे बघा, इथं ट्रॉलीमध्ये रोपं ठेवलेत कॅरेटमध्ये. आपण घरीच तयार केली ती पपईची रोपं.
कुठं बसायचं पहिला? चल असता पटकन चल चल, बघ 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 कसे रोपं ठेवायला लागले तिथे. चल चल चल, हां चल आजीकडे.
करा काय करू तुझं
आत्ती करतील की आधी, पण आम्ही करते.
लवकर उठत नाही, रात्री खोकत होती.
काढून ठेव की तिथं चप्पल. हो भारी दिसायला लागलाय.
ठीक काढायचं
तू
हे करायला लागेल ना,
हो हो.
दिलेला नाही पाहिजे.
इथं आता यांनी रोपाची ती पिशवी काढायला लागलेली तर आस्ताच्या हातून <laughs> पहिल्या रोप आम्ही लावतो. गेल्या वेळेस पण अशीच केली ती पपईची लागण, ह्यावेळेस पण तसंच आहे. <laughs> तर अगोदर पूजा करून घेतील आत्ती आणि आस्था, परत मी करून घेईन.
बघू माझ्याकडे वरती आस्था,
तिकडं बघ,
इकडे बघ की आस्था. आई <laughs> हा पूजा करा, हळदी कुंकू लावा.
ठेव.
हा आजी दाखवते तसं लावा.
असं लाव कुंकू लाव.
अजून काही डोकं लावायचं?
<laughs>
हां,
आहा, हा फुल फुल ठेवा दिदू, फुल ठेवायचं तर उजव्या हाताने ठेवायचं, अलीकडच्या हाताने.
ठेव ह्या हाताने ठेवायचं तिथं ठेव.
देवबाप्पाला कसं ठेवते तसं ठेवायचं.
लावायचं.
हा
<laughs> हा
कशी बसली बघ की आजीबाई बसल्यासारखी. <laughs>
ती म्हातारी जायला लागत, खरीच म्हातारी.
<laughs> मग काय तरी
हा ही धाव खडी साखर
मग कशी करते?
म्हातारीच आहे आपली.
धाव. हे धाव ठेव.
हा.
बघू.
आहा <laughs> लागतंय हो.
आणि इकडे बघा ह्यांचं काम चालू झालं. जिथं जिथं ते होल पाडलेले की नाही रोप लावायसाठी
उन्हामुळे हे कर.
डोळे लागते उन्हानं.
तिथं त्यांनी रोपं ठेवत गेलेत बघा, म्हणजे परत पटपट लावता येतील त्यांना म्हणून.
हा हा लावा.
आजीबाई जाईल तिला त्याच्यानं बसली.
<laughs> हा उठ आता तिथं ना.
हा, उठ आता.
चला आता मी पण पटकन पूजा करून घेते, म्हणजे ह्यांनी नारळ वाढवतील <laughs> आणि लागणला सुरुवात करतील.
या की हो.
पोक्तीबाई आली आमची. हे पोक्तीबाई जाई.
काय हो, होय का? दक्षिणा ठेव का तुम्ही ठेवताय?
ठेव ठेव.
कशात लावायचंय? इथं लावायचं झाड, इथं इथं. हा चल, पाया पड पटकन, पाया पड. नमस्कार कर. <laughs> नमस्कार. पप्पा नारळ फोडतात, थांब. पप्पा नारळ ओला करा तिथं आहे बापा. पाणी टोपी आणाय पाहिजे होती तुम्हाला.
असंच करते.
<laughs>
फुलंच लय झाली.
असू द्या, पुन्हा लावताना काढा. इकडे बा.
लय पाणी.
झाला श्री गणेशा. <laughs> चला गणपती बाप्पा मोरया. <laughs> त्यांना बोलवा सगळ्यांना. कसं फुटलंय होणार
असं गोल गोल
गोल गोल. हा तेच की.
किती लावलं? तुका लावायचं.
असू दे. नाही नाही, छान दिसते आजीबाई आमची. बघू बघू बघू. दक्षिणा ठेवलाय ना.
पहिले
हा
खाली प्यायचं गोल मोठा करायचं.
मामा आले असते.
आणि इथं बघू शकताय, इथं ह्यांनी सगळ्यांना नाम वगैरे ओढले आणि खोबरं आणि खडीसाखरचा प्रसाद दिला. आता दक्षिणा ठेवला आहे, आता हे सगळेजण मिळून घेतील. <laughs>
ओला आहे का बघायचा? काढून इथे लावतो.
सुट्ट नाही तो पण ती. <laughs>
चला झाली पूजा आणि इकडं झाली सुरुवात बघा आपल्या लागणीची. <laughs> हे बघा, आणि ह्यांचं चालू होतं, हे सांगत होते कसं लावायचं, कशी पिशवी काढायची त्याची. खूप बारकाईनं लक्ष असतं ना ह्यांचं.
<laughs>
काय झालं माहिती आहे का, फक्त खोबऱ्याचा प्रसाद दिला आणि खडीसाखर द्यायचीच विसरली होती त्यांच्याकडून. तर आता आत्ती त्यांना द्यायला लागलेत, आता परत ते देतील. <laughs> आणि मग इथं आमची ह्यांच्या आजी आजोबा आहेत ना, त्यांची समाधी आहे, तर आता त्याची पूजा करून घेतो आणि मग आम्ही निघणार घरी जायला. बघितलं का ह्यांनी कसं झाड लावायचं वगैरे सांगितलं, त्यांना लावून पण दाखवलं. हो, म्हणजे आता पुढच्या लागणीला काही प्रॉब्लेम येणार नाही. <laughs> हे बघा,
कुठे गेली हत्ती आता?
अगं
चला तो तिथं बसलेत पप्पा. जा जा.
सगळ्यात पहिले लागले ना.
सगळ्यात पहिलं रोप असताना लावलं आणि मग परत त्याच्यानंतर लागणीला सुरुवात झाली.
पप्पा लावायला जा की जा,
आणि इथं तुम्ही बघू शकताय आत्ती इथं पूजा करून घ्यायला लागलेले.
तू लाव तुझ्या पप्पांसोबत जा, जा की.
हे बघा, आत्तींचं झालं की मी पण पाया पडून घेते आणि मग झालं.
चला
<laughs>
कुठं चालले एकटीच पुढं? पपई लावायला लाव बरं तुला येते भाऊ. आता दाखवलेलं तसं लाव की, पप्पाने दाखवलेलं तसं, पप्पाने दाखवलेलं तसं. हो या पाया पड दे तू. मरच पडली सांगायच्या आधी.
चला आता मी पण पूजा करून घेते. आणि तुम्हाला माहिती आहे का हा व्हिडिओ कोणी शूट केला आहे? <laughs> आत्तीनी शूट केला आहे. <laughs> आत्तींना कॅमेरा अँगल पकडून दिला होता, त्या उभारला होता. म्हटलं तोपर्यंत मी पूजा करून घेतली, कारण ह्यांना बोलवणं पॉसिबल नव्हतं ना, ह्यांचं काम चालू आहे तिकडं पलीकडं, त्याच्यामुळे. <laughs>
निघालो घरी. <laughs> मामा घरीच थांबलेत, यायला लागले होते पण दूधवाला यायचं होतं ना आमचं, त्याच्यामुळं थांबले. म्हणले तुम्ही जाऊन या मग मी जातो. कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय आत्ती, बाय म्हणलं.
हा, बाय.
<laughs>